श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि पहाटे पाच वाजून दहा मिनिटांनी हा व्हिडिओ जो आहे तो मी ब्लॉग चालू स्टार्ट केला होता करायला. आणि मग इकडे जे आहे ते हळदीचं लेपन वगैरे सर्वात आधी करून घेतलं. त्यानंतर इकडे जे आहे ते तुम्ही पाहू शकता छोटासा पाट आहे, त्याच्यावर जे आहे लाल कपडा अंथरून घेतला आणि त्याच्यावर तांदळाची रास आहे ती रास प्लेटीमध्ये ठेवली आणि ती प्लेट त्याच्यावर ठेवलेली आहे, पाटावर ठेवून घेतली. तुम्ही खाली सुद्धा पाटावर डायरेक्ट जे आहे ते रास घालू शकता. मी इकडे एक कळस घेतला, कळसाला छान असं स्वास्तिक वगैरे काढून घ्यायचं. अगदी साधी पूजा दरवेळेस आपण जशी करतो तशीच मी सुद्धा करत असते, अगदी साधी असते, काही जास्त तामझाम नसतो. मग इकडे जे आहे ते कळशामध्ये पाणी घेतलं, त्याच्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा एक रुपयाचं नाणं आणि सुपारी वगैरे टाकून घेतली. त्याच्यामध्ये विड्याची पाच पानं लावली आणि नारळ ठेवून घेतला. नारळाला सुद्धा जे आहे छान हळदी कुंकू लावून घेतलं. हळदी कुंकू लावल्यानंतर मग माझ्याकडे हा मुखवटा आहे, तो मी दोन तीन वर्ष झाले वापरते, तो सुद्धा घेतला, कारण अशाने असं साक्षात आपल्या घरामध्ये देवी आल्यासारखं वाटतं. मग ते सुद्धा करून घेतलं. तुम्ही फक्त नारळ वगैरे कोणी फक्त नारळ वगैरे सुद्धा ठेवत असता, प्रत्येकाच्या सोयीनुसार प्रत्येकजण हे जे आहे ते व्रत करत असतं. मग इकडे देवीला साडी वगैरे घालून घेतली ग्रीन कलरची, पाहू शकता खूप छान अशी ही साडी आहे काठपदर लुकमध्ये. मम्मीने माझ्या स्टिच केलेली आहे ही साडी, मग ती घालून घेतली. ती साडी सुद्धा शिवलेले दोन वर्ष जरी झाले असतील, खूप छान दिसते अशा ह्याच्यामध्ये काठपदर साडीमध्ये. आणि मग इकडे गजरा वगैरे हार वगैरे सर्व जे आहे ते घालून घेतलं. जसं आपण नटतो तसंच मी देवीला सुद्धा नटवत असते, कारण त्यावेळेसच आपल्याला खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, आपल्यासोबत कोणीतरी आहे असं वाटतं. मग इकडे जे आहे दुसरा हार सुद्धा आणला होता मी, कारण हा सुद्धा मी यूज केलेला नव्हता. म्हटलं चला नवीनच आहे, देवीला सुद्धा घालून घेऊया. इकडे जे साडीला आहे ते पहिले पिन करून घेतली, कारण मग ते निसटू नाही म्हणून. हार वगैरे घालून खूप छान अशा पद्धतीने आपण जे आहे ती पूजा करत असतो. प्रत्येकाच्या सोयीनुसार प्रत्येकजण ही जी पूजा आहे ते करत असतं. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्या पूजेला खूप छान असं वैशिष्ट्य आहे, कारण प्रत्येकाने हे व्रत आहे, प्रत्येक विवाहित महिलेने किंवा मुलीने सुद्धा हे केलं जातं. कारण मी सुद्धा लग्नाच्या आधीपासून जसं सहावीमध्ये होते, सहावीमध्ये असल्यापासून जे आहे ते व्रत करत आलेले आहे. करत कारण कसं असतं, ज्यावेळेस आपल्या घरातलं वातावरण जसं असतं तशा वातावरणामध्ये आपल्याला सवय लागलेली असते. तर मग माझी मम्मी सुद्धा सगळे उपवास वगैरे करायचे आणि मला सुद्धा आवड होती की मग आपण सुद्धा हे जे आहे मम्मीचं बघून मला सुद्धा हा उपवास करायचा आहे, तुझा असलं तर मला पण धरायचा आहे. मग ती सवय लागत गेली आणि मग हे जे उपवास आहे मी आधीपासूनच करते, सर्व जे उपवास आहे ते करत असते आणि आवड सुद्धा आहे. आवड असली तर सर्व जे आहे ते आपण करण्याची आपली इच्छा होत असते. मग इकडे जे आहे ते फु फळं वगैरे पाच फळं मांडून घेतली. परत हळकुंड वगैरे जे सुपारी वगैरे जे असतं ते सुद्धा मांडून घेतलं. बांगड्या वगैरे ते सर्व भेटतं, ते सर्व मांडून घेतलं. आणि इकडे समई आहे त्याच्यामध्ये दिवा लावून घेतला. समईला छान असं डेकोरेट केलेलं आहे. खूप छान वाटतं मला ज्यावेळेस मी सगळं हे डेकोरेशन वगैरे करत असते, मला आवडतं डेकोरेशन वगैरे सर्व करायला. ते सर्व करून घेतलं आणि इकडे रांगोळी काढायला घेतली. छोटीशी रांगोळी काढून घेतली, कारण तुम्ही पाहू शकता जागा खूप कमी आहे आणि खाली वगैरे मी मांडत नाही, कारण जागा सुद्धा नाही आहे जास्त. तर मग टेबलवरच जे आहे ती छान अशी रांगोळी काढून घेतली. आपल्या स ह्याच्यानुसार आपण जे आहे ते सर्व डेकोरेशन वगैरे करत असतो आणि आवडतंही. आणि मग इकडे रांगोळी वगैरे झाल्यानंतर जे आहे ते कहाणी वाचायला घेतली होती. आणि मार्गशीर्ष महिन्यात काय असतं तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आराधना आपण क-, केले करतो, कारण त्यामध्ये ते आराधना करणं अत्यंत शुभ मानलं जातं. आणि ह्या केल्याने, हे व्रत केल्याने घरामध्ये धन धान्य सुख समृद्धी वाढते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. मग इकडे हळदीचं लेपन जे आहे ते सुकलं होतं. इकडे उंबरठ्यावर सुद्धा रांगोळी काढून घेतली, स्वास्तिक काढून घेतले. जास्त रांगोळी काढायला वेळ नव्हता, म्हटलं चला स्वास्तिक जे आहे तेच काढून घेऊया. खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं ज्यावेळेस उंबरठा वगैरे आपण ल पुसतो त्यावेळेस खूप छान फ्रेश फील होतं. मग इकडे जे आहे थोडंसं लाल कलर टाकून घेतला, कारण मग इकडे दिवा वगैरे लावून घेतला उंबऱ्यामध्ये ना. अशा प्रकारे जे आहे ती पूजा मी मांडलेली आहे. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मग इकडे जे आहे ते नंतर इकडे अगरबत्ती वगैरे लावून घेतली आणि मग कथा वाचायची होती. म्हटलं चला अगरबत्ती वगैरे लावून घेऊया आणि कथा वाचायला घेऊया. या कथेमध्ये तर तुम्हाला माहितीच आहे की काय सांगितलेलं आहे की जसं आपण <clears throat> आपल्याकडे संपत्ती वगैरे येते त्यावेळेस आपण उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, असं या व्रतामध्ये सांगितलेलं आहे की कारण जित जरी आपल्याकडे खूप संपत्ती वगैरे आली तरी आपण जे आहे ते आपला गर्व आहे तो कधी वाढू द्यायचा नाही, ज्याच्यामुळे कधीही आपण खाली पडू आपल्याला कळणार सुद्धा नाही. मग हे सर्व जे आहे त्या कथामध्ये सांगितलेलं आहे. तर असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू